गेले अनेक दिवस विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सुरू होता. मात्र आज सर्वत्र प्रचाराच्या तोफा थंडावणार असून प्रचाराच्या शेवटच्या दिवशी Yeola शहरातून महायुतीचे उमेदवार Chhagan Bhujbal यांनी भव्य प्रचार रॅली काढली. यावेळेस शहरातील मुख्य रस्त्यावरून ही प्रचार रॅली काढण्यात आली. मोठ्या संख्येनं भुजबळ समर्थक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. याच रॅलीप्रसंगी महायुतीचे उमेदवार छगन भुजबळांशी बातचीत केली आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी. पाहूयात.
आज सर्वत्र निवडणुकीच्या प्रचाराचा थंडावा होत असून आज शेवटचा दिवस असल्याने ही ठिकाणी मोठे स्टार नेते प्रचार रॅली काढताना दिसत आहेत. आज Yeola शहरातून देखील मंत्री Chhagan Bhujbal यांनी प्रचार रॅली काढली आहे. मोठे शक्ती प्रदर्शन यावेळी दिसून येते. आपल्यासोबत भुजबळ साहेब आहेत. काय सांगाल साहेब, आज शेवटच्या दिवशी रॅली काढली, मोठे शक्ती प्रदर्शन?
हे माझं शक्ती प्रदर्शन नाहीये, हे येवल्याच्या जनतेच्या प्रेमाचं शक्ती प्रदर्शन आहे. आणि आपण जेव्हा पाहतो दुकानदार असेल, मकानदार असेल, सामान्य माणसं जे आहेत ते अजून स्वागत करतायत, फुलांचा वर्षाव करता आहेत आणि त्यातून ते सांगतायत की आम्हाला भुजबळ साहेब पुन्हा पुन्हा हवे. त्या दृष्टीने मी या जनतेचा फार आभारी आहे. पाच वर्ष जे काम आणि विकास आपण करतो त्याची पावती आम्ही देणार आहोत असंही जनता मला सांगते आहे.
साहेब, काय सांगाल की मोठा कशा मताधिक्याने आपला विजय होणार आणि मोठा प्रतिसाद दिसून येतोय?
एक लाखाच्या मताधिक्याने माझा विजय होईल.
एकूणच बघितलं तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी मोठ्या मताधिक्याने विजय होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.